करंबळी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सप्ताह उत्साहात. क्रीडा, बौद्धिक, सांस्कृतिक स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भव्य मिरवणूक, बक्षीस वितरणाने सप्ताहाची सांगता.
गडहिंग्लज तालुक्यातील करंबळी येथे शिक्षण प्रसारक मंडळ करंबळी संचलित सावित्रीबाई फुले हायस्कूलच्या वतीने 29 डिसेंबर ते 3 जानेवारी या कालावधीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सप्ताह विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. या सप्ताहाचे उद्घाटन वीरपत्नी सुरेखा येळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आजी माजी सैनिक संघटना करंबळीचे अध्यक्ष ज्योतिबा गोडसे, हरिबा जाधव, प्रवीण माळी, संस्थेचे खजिनदार नारायण शेडेकर यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्ताहानिमित्त विद्यार्थ्यांसाठी कबड्डी, खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल या सांघिक क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच गोळाफेक, थाळीफेक, धावणे, उंच उडी या वैयक्तिक क्रीडा स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक व कलात्मक विकासासाठी रांगोळी, हस्ताक्षर आणि वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पालकांसाठी घेण्यात आलेल्या पाककला स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेसाठी मंजुषा मुसाई आणि सुरेखा नंदनवाडे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. सप्ताहानिमित्त चित्री धरण येथे सहल आणि वनभोजनाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना निसर्गाच्या सानिध्यात आनंददायी अनुभव घेता आला. जानेवारी 2026 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेची बैलगाडीतून करंबळी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केले. यानंतर झालेल्या बक्षीस वितरण समारंभात विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी करंबळी गावचे सरपंच अनुप पाटील होते. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लजचे प्राध्यापक महेश कदम उपस्थित होते आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याचा आढावा घेत वाचन अभ्यासाचे महत्त्व तसेच मोबाईलचा योग्य वापर करण्याचा संदेश दिला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक जे. बी. कांबळे यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष पुंडलिक माळी यांच्यासह के. बी. पवार, बाळासो पाटील, संभाजी पाटील, नानासो साबळे, नारायण शेडेकर, विजयराव माळी, किसनराव शेटके यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना वृक्ष बँक योजनेतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कुमारी सुरभी पन्हाळकर आणि कुमार अनिकेत इंगळे या विद्यार्थ्यांना जनरल चॅम्पियनशिप मिळाल्याबद्दल विजयराव माळी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा एकल आणि विद्या पुजारी यांनी केले, तर आभार प्रभावती मुगळी यांनी मानले. सप्ताहाचे नियोजन प्रभावती मुगळी, सचिन पन्हाळकर, तुकाराम मिसाळ, नारायण माळी, संगीता चौगुले, सरिता मोरे आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी वर्षा हळीज्वाळे यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.